Shri Swami Samarth. मंडळी, मिन राशीवाल्यांनी आता चिंता करण्याचं कारण नाही आहे, कारण त्यांच्या वरील शनीचा प्रकोप कायमचा जाणार आहे आणि सुखाचे दिवस कसे येणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीसपासून मिन राशीच्या जीवनात शनीच्या साडेसातीचं पहिलं चरण सुरू झालं होतं, जे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही सध्या शनीच्या साडेसातीच्या पहिल्या चरणात आहात. पण हो, पंधरा नोव्हेंबरपर्यंत शनी गोचरमध्ये वक्री स्थितीत आहेत. नंतर ते कुंभ राशीतून मिन राशीकडे जाणार आहेत. त्यामुळं पहिल्या चरणाचा प्रभाव आता हळूहळू कमी होईल आणि दुसऱ्या चरणाचा प्रभाव सुरू होईल. ज्यावेळेस शनी मस्तकावर विराजमान होतो त्यावेळी पहिल्यांदा ती साडेसाती मस्तकावर असते. अशा व्यक्तींच्या मानसिक संतुलनावर परिणाम होतो किंवा निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि ते जीवनात चुका करतात. इथे एक मोठी गोष्ट आहे की शनी मस्तिकावर चालू झाला, पण खऱ्या अर्थानं शनीचा प्रभाव तुमच्या जीवनात दोन हजार वीसमध्ये सुरू झाला होता. तेव्हा शनी मकर राशीत होता. पण आता साडेसातीचं दुसरं चरण सुरू झाल्यामुळं शनीचा प्रभाव हळूहळू कमी होणार आहे. जो मस्तकावर होता तो प्रभाव कमी झाल्यामुळं तुमच्या डोक्यावरचं टेन्शन किंवा तुमचं जे मानसिक स्थिती दोलायमान होत होती ती अत्यंत छान असणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुमची भरभराट होणार आहे आणि तुमच्या डोक्यावरचा शनीचा प्रकोप कायमचा जाणार आहे. कारण साडेसातीचं पहिलं चरण संपतंय, दुसरं चरण सुरू होतंय. पहिल्या चरणात शनीची साडेसाती तुमच्या मस्तिष्कावर होती, ती बाजूला झाली आहे. त्याच्यामुळे येणारे जे दिवस आहेत ते तुमचे छान असणार आहेत. शनीची कोणत्याही प्रकारचा प्रकोप तुमच्यावर नसणार आहे. भलेही साडेसाती असली तरी प्रकोप मात्र नसणार आहे. त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. मिन राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस चांगले असतील. श्री स्वामी समर्थ.